पाच ज्ञानेंद्रियांची नावे सांगा.
डोळे, कान, नाक, जीभ, त्वचा.
वाघाच्या पिलाला काय म्हणतात?
बछडा.
हरणाच्या पिलाला काय म्हणतात?
पाडस.
सूर्य काय आहे?
तारा.
सर्वात मोठा ग्रह कोणता?
गुरु.
महाराष्ट्राची राजधानी कोणती?
मुंबई.
महाराष्ट्राची उपराजधानी कोणती?
नागपूर.
महाराष्ट्राच्या उत्तरेला कोणता पर्वत आहे?
सह्याद्री. सातपुडा.
महाराष्ट्राच्या पश्चिमेला कोणता पर्वत आहे?
सह्याद्री.
महाराष्ट्रातील सर्वात मोठी नदी कोणती?
गंगा. गोदावरी.
हम्म. महाराष्ट्र दिन कोणता?
एक मे.
भारताची राजधानी कोणती?
दिल्ली.
भारतातील सर्वात मोठी नदी कोणती?
गंगा.
भारताच्या उत्तरेकडील सर्वात मोठा पर्वत कोणता?
हिमालय पर्वत.
आग्रा शहर कोणत्या नदीच्या काठावर वसले आहे?
यमुना.
भारताच्या दक्षिणेला कोणता समुद्र आहे?
हिंदी महासागर.
मुंबईजवळ कोणता समुद्र आहे?
अरबी समुद्र.
जगण्यासाठी कोणता वायू आवश्यक आहे?
ऑक्सिजन.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण?
देवेंद्र फडणवीस.
महाराष्ट्राचे अर्थमंत्री कोण?
अजितदादा पवार.
भारताचा राष्ट्रध्वज कोणता?
तिरंगा.
जगातील सर्वात लहान पक्षी कोणता?
हमिंगबर्ड.
जगातील सर्वात मोठे वाळवंट कोणते?
Sahara.
चंद्रावर पाऊल ठेवणारा पहिला मानव कोण?
Neil Armstrong.
चीन या देशाची राजधानी कोणती?
Beijing.
राष्ट्रीय विज्ञान दिन केव्हा साजरा केला जातो?
अठ्ठावीस फेब्रुवारी.
शिक्षक दिन केव्हा साजरा केला जातो?
पाच सप्टेंबर.
जगातील सर्वात मोठा महासागर कोणता?
पॅसिफिक महासागर.
जागतिक अहिंसा दिन कोणता?
दोन ऑक्टोबर.
भारताचे संरक्षण मंत्री कोण आहेत?
राजनाथ सिंह.
भारताचे रस्ते वाहतूक व बांधकाम मंत्री कोण आहेत?
नितीन गडकरी.
रयत शिक्षण संस्थेची स्थापना कोणी केली?
कर्मवीर भाऊराव पाटील.
भारतीय संविधानाचे शिल्पकार कोण आहेत?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
श्यामची आई हे प्रसिद्ध पुस्तक कोणी लिहिले?
Sane Guruji.
पुण्यात मुलींसाठी पहिली शाळा कोणी सुरू केली?
Mahatma Phule.
Shivaji महाराजांच्या वडिलांचे नाव काय?
Shahaji Raje Bhosale.
Tapi नदी कोणत्या समुद्राला जाऊन मिळते?
अरबी समुद्र.
गंगा नदी कोणत्या समुद्राला जाऊन मिळते?
बंगालचा उपसागर.
रक्ताभिसरणाचं कार्य कोण करतं?
हृदय.
मातीची भांडी तयार करणारा कोण?
कुमार.
धातूची अवजारे तयार करणारा कोण?
लोहार.
घोड्याच्या पिलाला काय म्हणतात?
शेंगरू.
कोंबडीच्या घराला काय म्हणतात?
पुराठा.
महाराष्ट्र राज्यात किती जिल्हे आहेत?
छत्तीस.
महाराष्ट्र राज्यात किती प्रशासकीय विभाग आहेत?
सहा.
जळगाव कोणत्या फळासाठी प्रसिद्ध आहे?
केळी.
स्वराज्याची राजधानी कोणती?
रायगड.
शिवाजी महाराजांच्या आईचे नाव काय?
जिजाबाई भोसले.
शिवाजी महाराजांचा जन्म केव्हा झाला?
एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस.
सूर्याला समानार्थी शब्द सांगा.
रवी भास्कर.
सूर्यापासून आपणास काय मिळते?
प्रकाश उष्णता.
वनस्पतीत अन्न तयार करणारा अवयव कोणता?
पान.
वनस्पतीचे मुख्य अवयव कोणते?
पान, फूल, मूळ, फळ, फुल व फळ.
मुळाचे कार्य सांगा.
पाणी पोषण, द्रव्य शोषण, आधार देणे.
संत तुकाराम महाराज यांनी कोणता ग्रंथ लिहिला?
तुकोबाची गाथा.
संत ज्ञानेश्वर महाराज यांनी कोणता ग्रंथ मराठीत लिहिला?
ज्ञानेश्वरी.
महाराष्ट्र राज्याचे शिक्षण मंत्री कोण?
दादाजी भुसे.
भारताचे पहिले पंतप्रधान कोण?
पंडित जवाहरलाल नेहरू.
मातीची भांडी तयार करणारा कोण?
कुंभार.
धातूची अवजारे तयार करणारा कोण?
लोहार.
घोड्याच्या पिलाला काय म्हणतात?
शिंगरू.
कोंबडीच्या घराला काय म्हणतात?
कुराडा.
महाराष्ट्र राज्यात किती जिल्हे आहेत?
छत्तीस.
महाराष्ट्र राज्यात किती प्रशासकीय विभाग आहेत?
सोळा.
जळगाव कोणत्या फळासाठी प्रसिद्ध आहे?
केळी.
स्वराज्याची राजधानी कोणती?
रायगड.
शिवाजी महाराजांच्या आईचे नाव काय?
जिजाबाई भोसले.
शिवाजी महाराजांचा जन्म केव्हा झाला?
एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस.
सूर्याला समानार्थी शब्द सांगा.
रवी भास्कर.
सूर्यापासून आपणास काय मिळते?
प्रकाश.
व वनस्पतीत अन्न तयार करणारा अवयव कोणता?
मूळ, पान.
पान. मुळांचे कार्य सांगा.
मूळ, कूळ.
मुळांचं कार्य सांगा.
पाणी ऑपरेशन रोशन व झाडाला आधार देणे.
वनस्पतीचे मुख्य अवयव कोणते?
मूळ, कूळ, पान, फूल, फळ.
संत तुकाराम महाराज यांनी कोणता ग्रंथ लिहिला?
तुकोबाची गाथा.
संत ज्ञानेश्वर महाराज यांनी कोणता ग्रंथ मराठीत लिहिला?
ज्ञानेश्वरी.
महाराष्ट्र राज्याचे शिक्षण मंत्री कोण?
दादाजी भुसे.
भारताचे पहिले पंतप्रधान कोण?
पंडित जवाहरलाल नेहरू.
मातीची भांडी तयार करणारा कोण?
कुमार.
धातूची अवजारे तयार करणारा कोण?
लोहार.
घोड्याच्या पिलाला काय म्हणतात?
शिंगरू.
कोंबडीच्या घराला काय म्हणतात?
कुलाबा.
महाराष्ट्र राज्यात किती जिल्हे आहेत?
छत्तीस.
महाराष्ट्र राज्यात किती प्रशासकीय विभाग आहेत?
सहा.
जळगाव कोणत्या फळासाठी प्रसिद्ध आहे?
केळी.
स्वराज्याची राजधानी कोणती?
रायगड.
शिवाजी महाराजांच्या आईचे नाव काय?
जिजाबाई भोसले.
सूर्याला समानार्थी शब्द सांगा.
रवी भास्कर.
शिवाजी महाराजांचा जन्म केव्हा झाला?
एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस.
सूर्यापासून आपणास काय मिळते?
उष्णता.
वनस्पतीत अन्न तयार करणारा अवयव कोणता?
पान.
वनस्पतीचे मुख्य अवयव कोणते?
पान, खोल, फूल, फल.
मूळ.
मूळ.
मुळाचे कार्य सांगा.
जलाला आधार देणे, पाणी शोषून घेणे.
संत तुकाराम महाराज यांनी कोणता ग्रंथ लिहिला?
तुका बाकी आता.
संत तुकाराम महाराज यांचा जन्म कोणत्या गावाला झाला?
देऊ.
संत ज्ञानेश्वर महाराज यांनी कोणता ग्रंथ मराठीत लिहिला?
ज्ञानेश्वरी.
महाराष्ट्र राज्याचे शिक्षण मंत्री कोण?
दादाजी भुसे.
भारताचे पहिले पंतप्रधान कोण?
पंडित नेहरू नेहरू.